सीईटी सेल यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला सीईटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार लावला वेळेला सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेजमध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त त्यांच्या यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडतात सीईटी सेल मध्ये कॉलेज कडतात यांचा काळाबाजार करेला काय चाललंय कर तीन तीन लाख रुपयात तुमचे मेरिट लिस्ट काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही बघा सात वाजता कोणतं नेशन माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज न्यायचा आणि मला सांगू नका माझं संघटना शिंदे सांगा संघटना शिंदे सांगा मला काल मला इकडचं तिकडं इकडचं तिकडच इकडचं तिकडं हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टो करते लागले ते लाईफ चा प्रॉब्लेम आहे सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी रुग्णालया कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे, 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 दे। मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर लिहून द्या लोक असतात ना कॉलेज नोट पॅड फ्रॉम दी कॉलेज कोणता कोरा कागद नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडवर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला हाडामासाची ची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावर कोणते शब्द असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात तर ता तुझं ऍडमिशन होईल आणि मला लेखी हवं ते पण कॉलेजचा नोट काढला तर तुम्ही जे जे सेल मी तु, कौन्ता, कौन्ता, मी आणून दिला तुम्ही मला लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा तुम्ही काय तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवते हे सर मला म्हटले प्रिन्सिपल नाम मला म्हटल्या तुझं लोक ना मग तुझं ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची बोलले एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेल आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल म्हणून जर आम्हाला मेल आला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल सेलचा त्यांना तो सुद्धा मा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर बाहेर पाठवलं मी गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावर करून आले माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स भेट मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी गेल्यासारखं विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉक करणाऱ्या पोराला तुम्ही

जर मृत्यू पत्राचा दाखला मी जर ऍडमिशनच्या वेळेस तो व्हेरीफाय करणार याचा म्हणजे उद्या जर मृत्यूचा दाखला टाकला म्हणजे एटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सेल लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतज बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही